नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर पंचायत समिती येथे अग्नि सुरक्षा या विषयावर मार्गदर्शन. राष्ट्रीय जलन क्षती रोकथाम एवं प्रबंधन कार्यक्रम अंतर्गत अग्निसुरक्षा या विषयावर सावनेर पंचायत समिती येथे मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून खंडविकास अधिकारी मनोज कुमार हिरुळकर प्रामुख्याने उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर उदय नारायणवार, जनवैद्यकशास्त्र नागपूरचे डॉक्टर सरिता वाघवा प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सहयोगी प्राध्यापक डॉक्टर प्रगती राठोड, डॉक्टर मंजुषा ढोबळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर किरण जाधव प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी अग्नि सुरक्षा या विषयावर मान्यवरांनी आपापले मार्गदर्शन केले, तसेच यावर उपाययोजना काय करायच्या त्या उपस्थितींना समजावून सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता व महत्त्वाची भूमिका डॉक्टर संदीप गुजर यांनी मोलाची जबाबदारी स्वीकारली होती. या कार्यक्रमाला सहकार्य करणारे म्हणून सतीश झाडे, गणेश चांदेकर, गोमकाळे, राहुल वाघमारे सह लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल पारधी यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुष्कर मसराम यांनी मांडले. कार्यक्रमाची सांगता अल्पोहार व चहा देऊन करण्यात आली. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.